हॅलो, नमस्कार. आज आपण सॅन्डविच ढोकळा पाहूयात. आता यासाठी लागणारं साहित्य बघा. दोन वाट्या बारीक रवा घेतलेला आहे. जर बारीक रवा नसेल तर मोठा रवा मिक्सरमधून काढून घ्या. आता हा दोन वाट्या रवा आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आंबट गोड असं ताक आपण मिक्स करणार आहोत. थोडं थोडं घालून आपल्याला लागेल तसं आपण त्यामध्ये ताक घालायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आपल्याला हे मिश्रण फार पातळ किंवा फार घट्ट असं ठेवायचं नाही, सरसरीत असं होईल असं आपण ते मिश्रण ठेवायचं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आणि जर आंबटपणा कमी असेल तर लिंबाचा रस थोडासा, अर्ध्या लिंबाचा रस आपण त्यात मिसळला तरी चालेल. आता हे दहा मिनिटासाठी, दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण झाकण घालून बाजूला ठेवूयात. आता सँडविचची चटणी पाहूयात. आता अर्धी वाटी शेंगदाणे भाजलेले घेतले आहेत. त्यातमध्ये कोथिंबीर, पुदिना, हिरव्या मिरच्या तीन घेतलेल्या आहेत. आता त्याचे आपण बारीक तुकडे करून घालूयात, म्हणजे बारीक होईल. अख्ख्या मिरच्या जर घातल्या तर त्या बारीक होत नाहीत, त्यामुळं तुकडे करून घातले की लगेच बारीक होते. चवीपुरतं मीठ, साधारण छोटे दोन चमचे मीठ घातलेले आहे. आता हे मिश्रण आपण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मिश्रण जे केलेलं आहे पिठाचं, रव्याचं, तर ते आपण दोन चमचे त्यामध्ये घालायचं. म्हणजे सँडविचचे जे आपण ढोकळा तयार करणार आहोत त्या ढोकळ्याला ते चिटकून बसेल, वेगळं होणार नाही. म्हणून मिश्रण यामध्ये थोडंसं घालायचं आहे. पाणी घालायचं नाही अजिबात यामध्ये. पाणी न घालता ही चटणी आपण करायची आहे. तर आता एका ताटलीला आपण तेल लावून घेऊया आणि त्यामध्ये आता ही ताटली आपण बाजूला ठेवूया. आणि हे जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे थोडंसं आता घट्ट वाटतंय, त्यामुळे थोडंसं पाणी आपण त्यामध्ये मिक्स करूयात. आणि यामधलं निम्मं पीठ आपण घ्यायचं आहे. आता हे निम्मं पीठ आपण काढून एका बाउलमध्ये घ्यायचं आहे.
त्यामध्ये एक चमचा तेल, लिंबाचा रस अर्धा चम अर्ध्या लिंबाचा, छोटं लिंबू आहे, अर्ध्या लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, आणि थोडीशी किंचित साखर, अर्धा चमचा साखर घातलेली आहे. आता हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया. हा सॅन्डविच ढोकळा अतिशय सुंदर आणि चविष्ट लागतो. आता यामध्ये आपण इनोची एक पुडी घेतलेली आहे, ती निम्मी पुडी. आता ही बघा, ही इनोची पुडी एक घेतलेली आहे, त्यातले निम्मी पुडी आपण आधी घालूयात. निम्म्या पुड्याची पुडाची ती पावडर त्यामधली निम्मी घालायची आहे आणि निम्मी बाजूला ठेवायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एका ताटलीला तेल लावलेलं होतं ना, त्या ताटलीमध्ये काढून घेऊयात. पातळ थर, फार पातळ पण करायचा नाही, साधारण जाडसर ठेवायचा आहे. आणि एक आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता या स्टँडवर आपण ही ताटली ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता पाणी गरम झालेलं आहे. आता ही ताटली आपण कढईमध्ये ठेवून त्यावर एक पा दहा मिनटं झाकण ठेवूया. दहा मिनिटे झाली की मग हे मिश्रण आपलं शिजलं आहे का नाही हे पाहण्यासाठी झाकण काढून पाहूया. आता हे बघा, आपलं छान हे ढोकळ्याचं पीठ शिजलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. याच्यावर मध्ये आपण ती जी चटणी केली होती ती चटणी आपण पसरून घेऊयात.
सगळीकडे छान अशी पसरून घ्यायची आहे. आणि जे उरलेलं पीठ होतं, आपण शिल्लक ठेवलेलं पीठ होतं, त्या पिठामध्ये सुद्धा आपण लिंबाचा रस, मीठ, साखर थोडीशी आणि तेल हे सगळं घालून ठेवलेलं आहे आणि ते पीठ तयार करून ठेवलेलं आहे. पहिल्या प्रोसिजरप्रमाणे दुसरी प्रोसिजर. आता हे पीठ आपण सगळं यावर ओतून घेऊयात. हे बघा, आता हे सगळं पीठ आपण ओतून घेतलेलं आहे. आता हे छान पसरून घेऊयात आणि परत आपण एक दहा ते पंधरा मिनटं गॅसवर कढईमध्ये हे पीठ शिजवण्यासाठी ठेवूयात. आता त्यावर आपण लाल मिरचीची पावडर पेरलेली आहे. आता आपण चेक करूयात. सुरीनी किंवा टूथपिकनी तुम्ही चेक करू शकता. आता हे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेतलेला आहे. बघा, छान फुललेला आहे आणि पटकन निघणार आहे. सगळ्या बाजूनी आधी सुरीनी कडा त्याच्या काढून घ्यायच्या आहेत. आता हा ढोकळा आपण सुलट करून घेऊया. एका ताटलीमध्ये आपण तो डब्यातला ढोकळा काढून घेतला होता, आता सुलट करून घेतलेला आहे. आणि त्यावर आता जी आपण फोडणी तयार केलेली आहे, तडका म्हणतो, त्यामध्ये मोहरी आणि कढीपत्ता आणि तेल. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, कढीपत्ता आणि मिरचीचे तुकडे पाहिजे असले तर घाला, नाही घातले तरी चालेल. आणि पांढरे तीळ मात्र घालायचे आहेत. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर मग पांढरे तीळ घालून आपण तो तडका तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, असा हा सगळा आपण तेलाचा तडका आपण त्याच्यावर पसरून घेऊयात. असा हा आपला सॅन्डविच ढोकळा तयार आहे.
आता थोडा थंड झाल्यानंतर आपण ह्याचे सुरीने काप करून घ्या. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. छान झालेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत मस्त झालेला आहे. असा हा आपला ढोकळा तयार झालेला आहे. नक्की करून पहा आणि तुम्हाला आवडला किंवा नाही किंवा काही चूक असल्यास तुम्ही नक्की सांगा, कमेंट्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.